आपण आले आज लॉंग ट्रिप भरायलाच. टर्नला एकदम ओव्हरटेक मारायला आलाय. हा सगळा जंगल एरिया आहे आणि इथं पोच झाले 6 वाजता. जय श्रीराम. मी सुशांत, आपलं चॅनल सुशांत व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत करतोय. तर पाठीमागच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असेलच, आपण लॉंग ट्रिप भरणारा हा विषय काढला होता आणि आपण आले आज लॉंग ट्रिप भरायलाच. आता आपण आहे गुरुदत्त कारखान्यावर आणि आपली गाडी लोडिंग चालू आहे. आपली गाडी लोड झाली की मग आपलं इन्व्हॉइस मिळेल. इन्व्हॉइस मिळाले की आपण मग ट्रिप कुठली चालू होणार आहे ते तुम्हाला तिथे कळेल. मग आज तारीख आहे 4 फेब्रुवारी 2025, वार आहे मंगळवार. आजच्या दिवसापासून आपली ट्रिप चालू होणार आहे. जे पुढचं धूर येतोय तिथं मेन कारखाना आहे, इकडून इकडून सगळं हे. आणि जिथं ऊस ट्रॅक्टर थांबतात ते पार्किंग समोरच आहे. इथं पुढं पार्किंग आहे, इथं पाठीमाग पार्किंग आहे. ते पाठीमाग पार्किंग आहे ते मशीननं हार्वेस्टरनं ऊस तोडतात त्याचं पार्किंग आहे. आणि पुढं आहे ते डायरेक्ट ओपन पार्किंग आहे ते. आणि हे आपलं पार्किंग. इथं इथेनॉलच्या गाड्या, मळीच्या गाड्या थांबतात. आणि इथं पुढं प्लांट आहे तो इथेनॉलचा प्लांट आहे. आणि ह्या रस्त्यानं खाली गेलं की पुढं मळीच्या टाक्या आहेत, त्या पुढं 2 टाक्या मळीच्या आहेत आणि इथेनॉलच्या टाक्या इथं पुढं आतमध्ये आहेत प्लांटमध्ये. इथेनॉलच्या प्लांटमध्ये मोबाईलला परमिशन नाही आहे, त्यामुळे आपण आतला काय व्हिडिओ शूट करू शकत नाही. नंतर गाडी लोडिंग त्यांना आपण दाखवलं असतं. जर कुठं बाहेरच्या कारखान्यावर गेलो त्याचं परमिशन असेल तर ते पण आपण कधीतरी गाडी लोडून दाखवूया कशी गाडी लोड करतात. गाडीवर आपण काटा केलेला आहे आणि आता इन्व्हेस्टसाठी आपण थांबलोय. तोपर्यंत इन्व्हेस्ट मिळेपर्यंत आता पेचं पाणी भरून घ्यायचं फुल्ल. इथं कारखान्यामध्ये पाणी, इथं फिल्टर पाणी आहे. आणि जरा गाडीवर पाणी स्वच्छ मारून घेऊया, काचा वगैरे सगळं साफ करूया, म्हणजे पण टेन्शन नाही. गाडी एकदम स्वच्छ करून मग सरळ आपलं निघायचं ट्रिपला. Indian Oil Corporation Limited, Hassan. आपण चाललोय कर्नाटकमध्ये हसनला. बेंगलोरच्या अलीकडे हसन आहे. बेंगलोरच्या अलीकडे म्हणजे दावणगिरीपासून टर्न मारलं तर राईटला, आणि तिथून पुढे कडूर, कडूरपासून पुढे गेले की हर्षगिरी, आणि हर्षगिरीपासून पुढे गेले की 50 किलोमीटर हसन आहे. हसन हे कर्नाटकमध्ये येते आणि आपला आता किलोमीटर होईल 550 ते 600 किलोमीटर आपलं अंतर होईल एक साईड. म्हणजे आता ही आपली लॉंग ट्रिप चालू. बिल मिळाले आपल्याला. इथं जेवणा सुट्टी झाली त्यामुळे थांबलोय. हा गाडी आउट करायची, डिझेल टाकी फुल करायची दोन्ही पण, आणि डिझेल टाकी फुल करून आपल्यासोबत आणि परत गाड्या आहेत, 2-3 गाड्या आहेत आपल्यासोबत. त्या गाड्यांसोबत मग आपण जायचं डायरेक्ट हसनला. काल गाड्या भरल्या त्या 3 गाड्या भरल्या होत्या, त्या पण हसनच आहेत. आणि आज पण गाड्या भरणार आहेत त्या हसनच आहेत.
आपला ग्रुप आहे तो पूर्ण आता हसनमध्ये सध्या. काल 3 गाड्या पुढे गेल्यात, आज आणि पाठीमागं आपल्या आहेत गाड्या, 3-4 गाड्या आपल्या पाठीमागं आहेत आपल्या. आता पण इथे आहे श्री गुरुदत्त शुगर लिमिटेड आणि इथून हे चिक्कोडी, चिक्कोडीपासून संकेश्वर, हत्तरगी, पुढे बेळगाव, बेळगावपासून हुबळी, शिग्गाव, देवगिरी, राणेबेन्नूर, दावणगिरी आणि दावणगिरीपासून टर्न मारला की चन्नगिरी, चन्नगिरीवरनं कडूर, कडूरवरनं हर्षगिरी इथं आहे आणि इथून हर्षगिरीपासून हसन. हे डेपो सगळा इथं आहे. HPCL, IOCL, BPCL हे सगळे डेपोच आहेत. आणि हे एवढं मोठं पार्किंग आहे. हे आपल्या इथूनच्या गाड्यांचं पार्किंग आहे एवढं मोठं. आपल्याला जायचं इथंच. 535 किलोमीटर म्हणजे 550 किलोमीटर आपलं अंतर आहे. टाईम दाखवते 10 तास, पण एवढं 10 तास गाडी जात नाही आपली, गाडीला वेळ लागतो जायला.
हा हा, असं होय. आज कार्यक्रम नाही काय? हा हा. राधा पाटील. राधा पाटील.
डिझेल टाकी फुल केलं आहे आणि बिल पण मिळाले आपल्याला. आणि आता आपण गाडी आउट केली आहे कारखान्यापासून. आता सरळ जायचं हसनला. टाईम झाले 2:30, दुपारच्या 2:30 वाजले. तिथं आपण कितीपर्यंत पोहोचतोय बघूया आता. मग शक्यतो कंटिन्यू तर काय जात नाही गाडी, कुठं तर कुठं स्टॉप घेऊनच जात्या. आणि आता निघूया इथून. पाठीमाग गाड्या आल्यात, बैलगाडी. आपल्याला बेळगावपर्यंत असा सिंगल रोड आहे. आता आपण आहे हिरेकोडीमध्ये. कारखान्यापासून निघून आपण एकसंबा, एकसंबा मार्गे हिरेकोडी आणि आता याच्यापुढे चिक्कोडी लागते आपल्याला. चिक्कोडी जिल्हा आहे कर्नाटकमधला आणि सिटी मोठी आहे आपल्या मिरज एवढी सिटी आहे चिक्कोडी पण. चिक्कोडी पास केली की संकेश्वर आणि संकेश्वर पास केली की मुंबई बेंगलोर हायवे लागतो आपल्याला. हायवेला चढले की मग काही टेन्शन नाही. मग आपला एक पट्टा धरून, आपला राईटचा पट्टा धरून सरळ दावणगिरी, दावणगिरीपर्यंत हायवे आपल्याला तो पुणे बेंगलोर हायवे दावणगिरीपर्यंत. आणि त्याच्या पुढं आणि परत सिंगल रोड आहे, पण रोड चांगला आहे. सिंगल रोड असून पण चांगला रोड आहे तो.
आपण त्या मार्गे आलो होतो, कडूर हर्षगिरी चन्नगिरी मार्गे. मागच्या वेळी सत्यमंगलमवरून आलो होतो, त्यावेळी आपण त्या रूटवर आलो होतो. पूर्ण त्या रोडला नारळाची झाडं आहेत दोन्ही बाजूने, हिरवागार रोड आहे पूर्ण. आता ऊन पडलंय त्यामुळे जरा गाडी चालवायला जरा कंटाळा यायला लागलाय. संध्याकाळ झाली की मग काही नाही. चिक्कोडीच्या पुढं हा बारका घाट लागतोय एक, आणि एसटीवाला टर्नला एकदम ओव्हरटेक मारायला आलाय. पुढे एकदम गाडी आली की अवघड होते दोघांचं पण. एकदा गाडीचा मोसम तुटला की तुटला, मग असं काम आहे. आता या गाडीचा मोसम तुटायला लागलाय, त्याला पाठीमागं दगड लावून गाडी थांबवली होती. आता दगड आता काढायला येणार काय, गाडी चढणार वाटतं ते. या गाडीमुळे आपल्याला पण 2 नंबर 3 नंबर घ्यायला लावायला लागला. रोडचं काम चालू आहे आता खाली. तर खालच्या खाली रोड आहे आणि वरचा रोड सर्व्हिस रोड असणार परत. हा खालचा आहे तो हायवे आहे, खालच्या खाली हायवे जायचा आणि जे वरचे गाव आहेत त्यांना हा वरच्यासाठी याला सर्व्हिस रोड आहे हा. आणि हा रोड परत मग त्या हायवेला जाऊन मिळणार. कमीत कमी 20 फूट खाली रोड आहे हा. काम जोरात चालू आहे इथं. तर पुढं पण हा तो सर्व्हिस रोड आहे पुढं. Welcome to Kundagiri Belagavi. इथून आतमध्ये गेले की बेळगाव सिटी लागते. बेळगाव सिटीमध्ये जायला 4-5 रोड आहेत या हायवेपासून. हा मेन रोड आहे मुंबई बेंगलोर हायवे, आणि तिथून हा आतमध्ये सिटी बेळगावी. ऊन पडायला लागले त्यामुळे काय आपलं अंतर कवर होऊन झालं लवकर. रात्र असले की अंतर का जास्त कवर होत आहे, पण दिवसा अंतर जास्त कवर होत नाही. एकतर ऊन पडतंय आणि रस्ता गरम असतोय, त्यामुळे एवढं गाडी चालवायला जास्त मूड येत नाही. रात्री ऊन नसते, काय नसते, गाडी चालवायला मूड येतोय. आता इथून दावणगिरी आहे 220 किलोमीटर. जिथून आपल्याला टर्न घ्यायचा आहे ते आहे 220 किलोमीटर. थोडं झेंडा मोठा आहे आपल्या भारताचा. Driving Ashoka Belgaum Dharwad tollway, Hirebagewadi Belgaum Dharwad section. हा टोल नाक्याला बागेवाडीचा टोल नाका म्हणतात. आणि पुढं रेट पण दाखवल्यात. आपल्या गाडीला शक्यतो 620 रुपये कट होईल असं वाटतंय. पुढं रेटचं बोर्ड लावला पण तिथं काय दिसणार व्यवस्थित तो. मगाशी हत्तरका टोल नाका पास झाला, आता हा हिरेबागेवाडी टोल नाका. आता याच्या पुढं धारवाडचा टोल नाका येतोय. धारवाडच्या टोल नाक्या पुढं मग सिंगल रोड लागतोय मग हुबळीसाठी. वातावरण एकदम मस्त झालंय, सूर्य खाली चाललाय आणि इकडं सगळं थंड वातावरण झालंय आता लगेच. अशा वातावरणात गाडी चालवायला मजा येते. बरे गाडी साफ केली होती पाणी मारून, त्या पाण्यात बॅग तसं काचवर पडलेलं आहे. आता टोल नाक्यावर गेलं, काच साफ करून दोन्ही आरसे साफ करून साडे आरसे मगच पुढे जायचं. रात्री ड्रायव्हिंग करताना आरसं काच साफ असल्या तर ड्रायव्हिंग करायला मजा येते. धारवाडच्या अलीकडे आपण 10 किलोमीटर आता. पुढे टोल नाका लागतो एक धारवाडचा.
काचा तर एकदम चकाचक झाल्यात, साईड मिरर पण. हे आपल्याकडे पाण्यात स्प्रे आहे आणि त्यात जरा शॅम्पू मिक्स केला आहे, तर काच व्यवस्थित निघत्या. परत हे डॅशबोर्ड व्यवस्थित सगळं चांगलं स्वच्छ होतं आहे. आता पूर्ण रात्रभर हसन पोचूपर्यंत सुट्टी नाही. हसन पोचल्याशिवाय थांबायचं नाही. आता एक टाइम जेवण करायचं फक्त आता कुठेतरी थांबून, आणि जेवलं की आणि परत ब्रिकेट हसन. टायर पण सगळे ओके आहेत. हायवेला असल्यामुळे काय दगड लागत नाही जास्त करून. रस्त्यात काम चालू असलं की मग टायरमध्ये दगड घुसतात आणि टायर पण दगड घुसायला चालू झाले की टायर पंक्चर होते. हा हुबळी आणि धारवाडचा बायपास आहे. इकडं लेफ्टला धारवाड हुबळी सिटी लागत्या आणि हा बायपास बाहेरच्या बाहेर आहे. 20 ते 30 किलोमीटर हा बायपास आहे आणि हा रोड सिंगल रोड आहे पूर्ण. याचं फोरलाईन करायचं काम चालू आहे. इकडे पण रोड वाढवायला आल्यात आणि इकडे ह्या साईडला पण रोड वाढवायल्यात. हे असं इथं मध्ये मध्ये डायव्हर्जन येतात. ते एक डायव्हर्जन, डायव्हर्जन म्हणजे रस्त्याचं काम चालू आहे, रस्ता बाजूला आहे, त्या रस्त्याने जावा. बंकापूरचा टोल नाका पास केला की इथं पुढं हॉटेल आहे 1 किलोमीटरला. UP Sultanpur Pratapgad dhaba म्हणून आहे. जेवण एक नंबर क्वालिटी होतं. पुढं दावणगिरीपासून सिंगल रोड लागणार आहे, तिकडे काय जेवण भेटणार नाही आपल्याला व्यवस्थित, त्यामुळे आपण आता इथेच जेवण केलेलं आहे. आणि हे बिस्किट पण घेतलेलं आहेत का आपल्याला पण खायला, आणि जर कुठं जर असं कुत्रं वगैरे भेटलं तर त्यांना पण द्यायला. हायवे पूर्ण मोकळा आहे, त्यामुळे काय आपल्याला काय असं हे नाही. 250 किलोमीटरला आपला पहिला स्टॉप झालेला आहे आता जेवणाचा, आणि जेवण पण एक नंबर झालेला आहे. आता सरळ जायचं दावणगिरी, दावणगिरीपासून पुढे टर्न मारायचं ते चन्नगिरी, हर्षगिरी, हसन.
एका टक्क्यात 50, 55, 60च्या स्पीडनं गाडी चालू आहे. आपल्या गाडीचं टेप नाही आहे, त्यामुळं आपण हे असं जुगाड केलेलं आहे. एक ब्लूटूथ आहे, गाणी लावायचं तेवढा आपला टाइमपास होतोय, कारण आपण गाडीवर आहे एकटं आणि एकटं असल्यामुळे जरा कंटाळा येतो कधी कधी. तर ते असं का तर गाणी व्यवस्थित लावली ना कंटाळा येत नाही, काय नाही. नाईटला तर गाणी लागतातच ड्रायव्हरला. सातेबेन्नूर 26 किलोमीटर, चन्नगिरी 47 किलोमीटर आणि बिरूर 99 किलोमीटर. बिरूरच्या पुढं कडूर आहे, कडूरच्या पुढं हर्षगिरी आणि तिथे पुढं श्रीरंगपटणा. श्रीरंगपटणाच्या पुढे गेले की म्हैसूरच लागतंय. हा रोड आहे म्हणजे तो दावणगिरी म्हैसूर रोड आहे. हा शॉर्टकट रोड आहे. इकडे टोल नाका नाही आहे, काय नाही आहे, पूर्ण सिंगल रोड आहे, पण रोड मस्त आहे. आणि टोल नाका फक्त एक का दोन टोल नाका एकत्र आहेत त्या रोडला, ते पण लहान लहान आहेत. रस्त्याच्या दोन्ही बाजूला हिरवीगार झाडं आहेत, पण आता रात्र असल्यामुळे काय दिसत नाही. आणि इकडे जास्त करून नारळाची झाडं जास्त आहेत. हे सगळं नारळाची झाडं आहेत इथं, पण आता लाईट कमी आहे आणि रात्र असल्यामुळे काय दिसत नाही आहे. जर आपण रिटर्न येताना जर दुपारी येणार असलो तर मग व्ह्यू चांगला दिसणार आपल्याला. आता रात्री काय आपल्याला नाही दिसणार. रात्री जाण्याचं कारण म्हणजे आपल्याला ट्रॅफिक कमी लागते. गाडी आपली मोठी असल्यामुळं ट्रॅफिकला त्रास होतो जास्त. आता रातोरात गेले की ट्रॅफिक लागत नाही, काय लागत नाही, गाडी व्यवस्थित चालत्या आणि आपण लवकर पोचतोय. मग अजून एक 3 ते 4 तास लागेल आपल्याला हसनला पोचायला. हा टोल नाका आहे, फक्त एवढाच टोल नाका आहे हा बारका. पलीकडे एक गाडी बसते, इकडे एक गाडी बसते फक्त. आणि याचा टोल रेट पण कमी आहे.
हा सगळा जंगल एरिया आहे आणि या रस्त्यावर आपण एकटाच आहे. गाडी चालू आहे पण 5-10 मिनिटाला एक गाडी दिसायला आल्या. मगाशी आपण चन्नगिरी पास करून प्युअर रोडला लागलोय. इकडं पूर्ण जंगल आहे, इकडं पण जंगल आहे. पोचलो एकदा हसनमध्ये आणि ह्या डेपो तिथं तिकडं ऑफिस आहे डेपोमध्ये. नंबर लागलाय, 9वा नंबर लागलाय. गाडी दिवसाला 2-3 गाडी खाली होत्यात. जर आज गाड्या गेल्या नसल्या तर मग आजच्या 2, उद्या 2, परवा 2. आपला नंबर शक्यतो शनिवार नाही तर सोमवार नंबर येईल आपला. आता जायचं, नाश्ता करायचा जरा आणि झोपून टाकायचं. हसनच्या अलीकडे 10-15 किलोमीटर झोप येत होती. कसं तर कसं तर गाडी आणली इथंपर्यंत, कारण एकदा नंबर लावला की मग काय टेन्शन नाही. कंटिन्यू आपण गाडी आणल्या. काल निघालेलो आपण दुपारी 2:30-3 वाजता आणि इथं पोच झाले 6 वाजता. थांबत करत परत आपण जेवण करायला थांबलेलो आणि तिथं एक अर्धा पाऊण तास. गाडी आता रोडवर पार्किंग केल्या. परत पार्किंगमध्ये जागा झाली की मग गाडी पार्किंगमध्ये आत घ्यायची. आता गाडी तर पुढं पार्किंग केल्या आणि आपल्या ट्रान्सपोर्टच्या गाड्या इथं 4 गाड्या सध्या आता आहेत माझे पकडून, आणि अजून तर येतील 2 गाड्या, त्या पण आज येतील गाड्या.